तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. विवाह सोहळ्यात 101 वराडींचे रक्तदान. सार्वे येथील पाटील कुटुंबियांचा अनोखा उपक्रम. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की मुख्यमंत्र्यांनी म्हणजे ठाकरे सरकारने केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत शिंदखेडा तालुक्यातील भामरे व भदाने कुटुंबियांनी एक स्तुत्य निर्णय घेतला. पाटील कुटुंबियांनी आपल्या कन्येच्या विवाह सोहळ्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करून तब्बल 101 रक्तपिशव्या संकलित केले. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे या रक्तदान शिबिराला वधूवरांनी सुद्धा रक्तदान करून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हे खरे ठरवले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने ठाकरे सरकारने नागरिकांना रक्तदान करण्याचे आवाहन केले. म्हणून सार्वे येथील तुषार आत्माराम पाटील यांची सुकन्या स्वाती हिचा विवाह शिरपूर येथील दशरथ काशीराम पाटील यांचे चिरंजीव दर्शन यांच्याशी आज दिनांक 19/12/2020 रोजी दुपारी संपन्न झाला. या विवाह सोहळ्यात वधूवरांकडून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शरद पंडितराव पाटील तसेच सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनीही रक्तदान केले. यावेळी काँग्रेसचे श्यामकांत सने, राजेंद्र देवरे, माजी नगराध्यक्ष अनिल वानखेडे, सरपंच ज्ञानेश्वर पाटील, प्रकाश पाटील, विजेंद्र झालसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, national Awaaz.
तर राज्यात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री महोदयांनी रक्तदान करण्यासाठी आवाहन केलं होतं आणि राज्यात रक्ताचा तुटवडा आहे. त्यानिमित्ताने आमच्या वधूपक्ष आणि वरपक्ष यांनी दोघांनी असं ठरवलं की आपण रक्तदानाचं शिबिर आपण आयोजित करायचं आणि अनेक वराडे आणि मित्रमंडळी रक्तदान करण्यासाठी इच्छुक होते, त्यांचेही कॉल होते, म्हणून आम्ही हे आयोजन केलेलं आहे. आणि समाजामध्ये हा एक नवीन एक आदर्श घडेल आणि रक्तदानाचे हे तर आज रक्ताची कमतरता प्रत्येक ठिकाणी. आता आमच्या गावातील एक पेशंटही ॲडमिट होतं, त्यांचं ऑपरेशन झालं, त्यावेळी कोणत्याही रक्तपेढीत रक्त भेटत नव्हतं. तर आम्ही ते ऐन वेळेस याला शोध त्याला शोधून आम्ही ते रक्तदान करून ते हे केलं. तेव्हा आम्हाला लक्षात आलं की रक्तदान जर केलं तर कित्येक लोकांचा जीव वाचेल आणि त्याचा फायदा होईल. ते रक्ताचा तुटवडा आहे राज्यात आणि मुख्यमंत्री महोदयांनी आवाहन केलं आहे जनतेला की रक्तदान खूप गरजेचं आहे. रक्त प्रत्येक पेशंटला किंवा प्रत्येक दवाखान्यात रक्ताची खूप कमतरता आहे, पण कोणत्याही रक्तपेढीत रक्त उपलब्ध नाही, यामुळे अनेकांचे जीव धोक्यात आलेले आहेत. म्हणून रक्तदानाचे त्यांनी आवाहन केलं. त्या आव्हानानुसार आपण या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने आप्तेष्ट मित्रमंडळी, सगळे सोयरे जे येणारे आहेत त्यांना सगळ्यांना रक्तदान करण्याचे आवाहन आम्ही केलेलं होतं. त्या निमित्ताने समाजात आणि चांगली प्रथा ही रक्तदानाची पडावी यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या कोरोना 19च्या पार्श्वभूमीवर आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 1,11,000चा धनादेश देत आहोत.